जय भीम, नमो बुद्धाय. खूप आनंद होत आहे मला की आपण सगळेजण येत्या सोळा मार्चला एकत्र जमणार आहोत एका धम्ममित्राच्या कार्यशाळेच्या संदर्भातलं. भौतिक जग आपण पाहिलंच, त्याचा अनुभव आपण घेतोच आणि त्याबरोबर आपल्यांना या गोष्टीची देखील जाणीव आहे की एक आध्यात्मिक जग देखील असतं. आणि ज्या वेळेस आपण या आध्यात्मिक जगामध्ये जातो, प्रवेश करतो, त्याचा सराव करतो, त्यावेळेस काही वर्षानंतर आपल्या मनामध्ये एक प्रश्न येतो, तो म्हणजे हा की इतक्या अनेक वर्षापासून मी सराव करत आहे, प्रॅक्टिस करत आहे, आचरण करत आहे, तरी देखील माझी आध्यात्मिक उपलब्धी किंवा आध्यात्मिक परिणामकारकता का साधली जात नाही? अजून देखील धम्मामध्ये, संघामध्ये किंवा आध्यात्मिक याच्यामध्ये, ध्यानामध्ये माझी परिणामकारकता का साधली जात नाही? अजूनसुद्धा काही वर्षांनंतर एवढी प्रॅक्टिस करून देखील माझी प्रगती का होत नाही आहे? हा प्रश्न सतत आपल्या मनात असतो आणि याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न आपण त्या कार्यशाळेत करणार आहोत. दुसरी गोष्ट असते ती म्हणजे ही की ज्या वेळेस आपण आध्यात्मिक जगामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस त्याचा सराव करताना अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया ह्या आपल्या संवादामध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या वाचेमध्ये आपल्यासोबत येत असतात आणि या प्रतिक्रियांचा परिणाम हा देखील खूप वाईट होत असतो किंवा ह्या प्रतिक्रियांचा परिणाम आपल्यांना दुःख देऊन जातो किंवा एक प्रकारचं असमाधान देऊन जातो. तर ह्या प्रतिक्रिया देखील आपल्या मनातल्या कशा कमी करता येतील या संदर्भात आपण येत्या कार्यशाळेमध्ये बघणार आहोत. एक सुंदर अशी मज्झिम निकायातली बाब सुत्ता स्वरूपात आपण बघणार आहोत आणि या ठिकाणी सारीपुत्तांचे जे लहान भाऊ होते महाचुंद, या महाचुंदांनी बुद्धांना एक सुंदर प्रश्न विचारला होता की एक प्रकारचा आत्मवाद आणि लोकवाद अशा अशा प्रकारचे दृष्टिकोन आपले असतात आणि या दृष्टिकोनांमुळे खऱ्या पद्धतीची जी परिणामकारकता असते आध्यात्मिकतेची ती आपल्यांना साधता येत नाही. तर याच्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे म्हणते, आणि भगवान बुद्धांनी याच्यामध्ये खूप सुंदर पद्धतीचं उत्तर दिलेलं आहे, ते आपण या सुत्ताच्या स्वरूपात पाहणार आहोत. याच्याने मला आशा आहे की कमीत कमी या आध्यात्मिक मार्गावर एक छोटीशी झलक आपण या सुत्ताच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत.
प्रवचन आणि सुत्त याच्यामध्ये माझ्या मते मला सुत्त हे जास्त जवळचे वाटतात, कारण की प्रवचनामध्ये काही भाग हा प्रवचनकाराचा असू शकतो, त्याचे अनुभव असू शकतात किंवा नसूही शकतात. पण सुत्त म्हटले तर सुत्त ही प्रत्यक्ष पद्धतीने बुद्धाची वाणी आहे आणि म्हणून अशाच एका सुत्ताचं छोट्या स्वरूपात आपण अध्ययन येत्या सोळा तारखेला, सोळा मार्चला चंदननगर धुळे येथे आपण करणार आहोत, दुपारी दोन ते सहाच्या दरम्यान. तर या कार्यशाळेला आपण अवश्य या आणि याच्यातनं आपण ती गोष्ट मिळवणार आहोत की अशी कोणती गोष्ट आहे की जी पूर्ण केल्याने कदाचित माझ्या आध्यात्मिकतेचा जो मार्ग आहे तो अजून परिणामकारक होईल. तर या सुत्तासाठी आपल्यांना एकत्र येण्यासाठी अवश्य या. जय भीम, नमो बुद्धाय.